पुस्तकाचं नाव आहे उज्ज्वल. कवी आहे आभा. पुस्तक लिहिलेलं आहे डॉक्टर कामाश कामाक्षी पवार. सहनशीलता. सकाळची वेळ होती. आई घरातील सर्व कामे पटापट आवरत होती. घर स्वच्छ करणे, मुलांना उठवणे, दारामध्ये सडा टाकणे, रांगोळी घा काढणे, स्वयंपाकाची तयारी करणे या कामात ती गुंतलेली होती. तेवढ्यात आईच्या लक्षात आले, आभा अजून झोपेतून उठली नाही. मग आईने आभाला उठवून उठवून शाळेसाठी तयार व्हायला सांगितले. पण आभा परत झोपली. तोपर्यंत आईने गॅसवर भाजी शिजवत ठेवलेली होती. कुकर लावलेला होता. आजीसाठी चहा ठेवलेला होता. आभासाठी दूध गरम करायचे होते. आईने परत आभाला आवाज दिला, आभा, ए आभा, उठ ना बाळा, लवकर उठ, शाळेला जायला उशीर होतोय. चल पटकन आवर, तुझा शाळे तुझी शाळेची वेळ झाली आहे. चल, मी तुझ्यासाठी दूध गरम करायला ठेवलंय. आभा आळस देत उठली व दात घासून आणि आंघोळ करून शाळेचा.
या पुस्तकाचे नाव बालजगत. लेखिका आहे सुप्रिया चाडके. गावाकडची मजा. चार दिवसांनी गणे गणेशोत्सवाची सुट्टी लागणार होती. आम्ही दो दोघी बहिणी आतुरतेने सुट्टीची वाट पाहत होतो. गणेशोत्सवाच्या सुट्टीत पुण्याला मावशीकडे जायचे जायचे. तिथले मोठे मोठे बाप्पा पाहायचे, त्यांचे सुंदर सुंदर देखावे, डोळे दिपवून टाकाय टाकणारी दिव्याची आरास पाहण्याची, शहरातील पिझ्झा, बर्गर, पाणीपुरी यासारखा मस्त खाऊ खाऊ खायचा, अशी स्वप्ने माझी ताई आणि मी पाहत लागलो. पण माझी उपयोग. पप्पांनी अगदी सुट्टीच्या दोन दिवस आधी जाहीर करून टाकले, यावर्षी गणपतीच्या सुट्टीत आपण आठ दिवस आपल्या मूळ गावी मासोलीला जायचे. आता बाप्पापुढे कोण काय बोलणार? आम्ही दोघीही दिवसभर गाल फुगवून बसलो, पण काही उपयोग झाला नाही. कारण आमच्या आजोबांच्या मनात पण तेच होते. मग काय, आम्ही पण नाई नाईलाजाने तयार झालो. आम्ही.
माझ्या पुस्तकाचे नाव आहे आधुनिक तंत्रज्ञानाच्या गोष्टी. लेखक आहे मनोज कुमार दराडे. आधुनिक तंत्रज्ञानाची गोष्ट. राजू शाळेतून घरी आला. हातपाय धुवून सोफ्यावर बसला. आपण दिवसभर शाळेत काय केले याचं याचा तो विचारू करू लागला. आज शाळेत सरांनी काय काय शि शिकवले याची उजळणी करू लागला. सरांनी विज्ञान विषय शिकवताना नवीन तंत्रज्ञानाचा विषय विद्यार्थ्यांच्या कानावर घातला होता. आधुनिक तंत्रज्ञानामुळे मानवी जीवन खूप सुखद झाले आहे असे जाधव सर वर्गात आले. ते वाक्य राजूला सारखे आठवत होते. त्याबद्दल राजू राजूच्या मनात कुतूहल निर्माण झाले होते. आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे काय हे जाणून घेण्याची इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. तो मनाशीच विचारू विचार करू लागला. कोणा कोणाला विचा विचारे बरे, कोण देईल आपल्याला याचे उत्तर? तो विचार विचारात मग्न होता.